नमस्कार मंडळी, आज आपण ओल्या राजमाची भाजी करणार आहोत. या शेंगा प्रथम मी निवडून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. आणि आता कढईमध्ये मी एक चमचा अगदी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि ते छान परतून घ्यायचे आहे. थोडेसे चॉकलेटी डाग येऊन द्यायचे आहेत दाण्यांवर आणि तसे झाल्यानंतर आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊयात. आणि आता ग्रेव्हीसाठी काय काय लागणार आहे ते मी सांगते. कांदा भाजून घेते मी त्याच कढईमध्ये. कांदासुद्धा खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता कांदा झाला भाजून, 2 लवंग, टोमॅटो, आलं आणि लसूण हे सुद्धा थोडं भाजून घेऊयात आणि मिक्सरमध्ये कोथिंबीर घेऊन हे मिश्रण सगळं व्यवस्थित वाटण करून घेऊयात. हे पहा, आपलं वाटण रेडी झालेलं आहे आणि आता आपण भाजीला सुरुवात करूयात. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, थोडेसे राई, जिरे आणि हिंग एवढं घालून आपण हा मसाला ॲड करणार आहोत. वाटण तेलात मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं वाफवून देऊयात आणि वाफवून झाल्यावर आपण चेक करूयात व्यवस्थित शिजत आलं आहे की नाही ते, आणि त्यानंतरच आपण मसाले ॲड करणार आहोत. आता व्यवस्थित मिक्स झाल्यावर थोडंसं पाणी घालून परत एकदा आपण वाफवून घेऊयात. आता थोडा लाल रंग येण्यासाठी मी इथे मिरची पावडर वापरते, जी तिखट नाही आहे, फक्त रंगासाठी वापरते मी. वाटण परतून झालं की आपण आता राजमा जो भाजून घेतलेला तो ॲड करतोय आणि व्यवस्थित मिक्स करून त्यानंतर यात आपण गरम पाणीसुद्धा घालणार आहोत आणि परत एकदा उकळी येऊन देणार आहोत. 20 ते 30 मिनटं लागतात राजमा शिजण्यासाठी. सतत चेक करत राहायचं आहे. इथे उकळी आलेली आहे. आता मी यात मीठ ॲड करते आहे. आता इथे राजमा शिजलेला आहे व्यवस्थित. आता सर्व करते आणि हा राजमा तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबत एन्जॉय करू शकता. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात. Stay tune. Bye bye.